आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया हार्दिक पांड्याला का बनवलं मुंबई इंडियन्सचं कॅप्टन. पाच वेळेस मुंबईला विजेता बनवणारा रोहित शर्मा का मुंबई इंडियन्सने हटवला, आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये जाणून घेऊया. रिकी पॉन्टिंग नंतर रोहित शर्माला मुंबई इंडियन्सचं कॅप्टन बनवल्यानंतर रोहित शर्माने जुन्या आणि नव्या खेळाडूंना बरोबर घेऊन मुंबई इंडियन्सला पाच वेळेस चॅम्पियन बनवलं, तरीही रोहित शर्माला मुंबई इंडियन्सच्या कॅप्टन पदावरून हात गमावा लागला. हार्दिक पांड्याला कॅप्टन म्हणून घोषित करताना मुंबई इंडियन्सच्या मॅनेजमेंटकडून मोठी घोषणा करण्यात आली. भविष्याचा विचार करून कॅप्टन पद हार्दिक पांड्याला देण्यात आले आहे, असे प्रतिपादन महेला जयवर्धने यांनी केले. मागील तीन वर्षापासून Mumbai Indians विजेतेपद जिंकू शकले नाही आणि फायनलपर्यंत देखील पोहोचू शकले नाही. नवीन कॅप्टन केल्यामुळे नवीन प्लॅन, नवीन योजना आखल्या जातील व चॅम्पियन बनण्यासाठी Mumbai Indians अग्रेसर होऊ शकेल. जर तुम्ही रोहित शर्मा आणि हार्दिक पांड्याचे असाल मोठे फॅन तर याच व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.